Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य सिंह राशी. या सप्ताहात कुटुंबातील ज्येष्ठ, कनिष्ठ व जोडीदार यांच्या आरोग्याची सतत आपल्याला मागे सुद्धा सतावत होती आणि आता सुद्धा पुन्हा सतावण्याची शक्यता आहे किंवा ते त्यांचे आजार, रोग काही असतील ते त्रास वाढण्याची शक्यता आणि त्यामुळे सतत आपल्याला हॉस्पिटल, डॉक्टर, हॉस्पिटल, डॉक्टर यांची वारी घडत राहील आणि त्यामुळे थोडेसे आर्थिक नुकसान तर होईलच होईल, त्यामुळे मानसिक त्रास सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि असा मानसिक त्रास वाढल्यामुळे सणासुदीच्या दिवसात आपल्याला थोडासा शारीरिक त्रासही होऊ शकतो, शारीरिक नुकसान होऊ शकते, त्याचे भय सतत असेल. कुठल्याही गोष्टीत आपण सध्या गाफील राहू नका. कुठल्याही गोष्टीत कोणावरती पटकन विश्वास ठेवायला जाऊ नका आणि विश्वासाने मोठे इतरांवर विश्वास ठेवून मोठी कामं किंवा मोठे आर्थिक नियोजन सुद्धा करायला जाऊ नका किंवा आर्थिक मदत करायला जाऊ नका. बरेच दिवस ज्या गोष्टींच्या निर्णयाची आपण वाट पाहत होता, एखादी गोष्ट पूर्ण व्हावी किंवा एखादी गोष्ट पूर्ण होण्यासाठी एखाद्याचा शब्द मिळावा, वचन मिळावा किंवा ती गोष्ट घडण्यासाठी दुसऱ्या आणि कोणती तरी गोष्ट घडावी याच्यासाठी आपण जे प्रयत्न करत होता ते प्रयत्न आपले यशस्वी ठरतील आणि तशी संधी आपल्याला मिळेल आणि आपले विषय पूर्ण होतील, त्या विषयात आपल्याला लाभ मिळेल, त्या गोष्टीला पूर्ण विराम मिळेल. त्यामुळे मनातील एखादी शंका किंवा चिंता जी मोठी आली होती तीही मिटेल आणि ती शंका सुद्धा दूर होईल, चिंता सुद्धा मिटेल. महत्वाकांक्षा वाढवा, आपल्या क्षेत्रातील आपल्या कामाचा अभ्यास वाढवा, अभ्यास वाढवून कामे करा, त्यामुळे आपला प्रभावही वाढेल. अर्धवट अभ्यासामुळे, अर्धवट ज्ञानामुळे आपल्या कामात आपले नुकसान होऊ शकते, त्यामुळे अभ्यास सुद्धा आपण वाढवा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 5 आणि 8, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. चतुर्थीच्या दिवशी 7 तारखेला आपल्याला गणपतीची जी उपासना करायची त्या उपासनाच्या वेळी लंबोदराय नमः, गणपतीच्या समोर लंबोदराय नमः किंवा श्री गणेशाय नमः असा 121 वेळा 121 वेळा किंवा 2100 वेळा म्हणजे 2100 वेळा आपल्याला जमेल तितका, त्याच्यापेक्षा जास्त केला तर अतिउत्तम. आपण जप करा, गणेशाची उपासना करा आणि गणपतीला जास्वंदांच्या फुलांचा आहार कमीत कमी 11 जास्वंदांच्या फुलांचा आहार गणपतीला वाहा आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत चिंता गणपतीकडे बोलून दाखवा, प्रार्थना करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.